हिंगोलीत सख्या मोठ्या भावानं प्रॉपर्टीसाठी आपल्या लहान भावाचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यानंतर त्यानं तो मृतदेह मित्राच्या सहाय्यानं शेतात पुरला. याबाबत मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार सेनगाव तालुक्यातील शेगाव खोडके इथं किसन खोडके यांची शेगाव खोडके या गावात शेती आहे. त्यांना हरिभाऊ खोडके आणि शिवाजी खोडके ही दोन मुलं आहेत. हरिभाऊ हा मोठा आहे. त्याला वडिलांची सर्व जमीन हवी होती. वडिलांच्या संपत्तीत कुणी वाटेकरी नको असं त्याला वाटत होतं. त्यामध्ये लहान भाऊ शिवाजी खोडके हा होता. त्यालाही वाटा मिळेल, आपल्याला वाट्याला कमी जमीन येईल असं त्याला वाटत होतं. त्यामुळे त्यानं निर्दयीपणे आपल्या लहान भावाचाच काटा काढण्याचा कट रचला. यासाठी त्यानं आपल्या एका मित्राची मदत घेतली. भावाला शेतात बोलावून घेतलं, तिथंच त्याचा गळा आवळून खून केला. यानंतर त्याच शेतात त्याला पुरलं. त्यानंतर तो घरी आला. भाऊ हरवल्याचा त्यानं बनाव केला. सगळ्या ठिकाणी शोधाशोध केली. त्यानंतर तो स्वतः पोलीस स्थानकात गेला. तिथं गेल्यावर त्यानं आपला भाऊ शिवाजी वय वर्ष तेवीस हा हरवला आहे अशी तक्रार दिली. पोलिसांनीही त्याची तक्रार नोंदवून घेतली. पण शिवाजी हरवू कसा शकतो असा संशय त्याच्या नातेवाईकांना आला. त्यातून त्यांनी शिवाजीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. ते शोधत शोधत गेले. तिथं त्यांना शेतात एक खड्डा दिसला. तिथं त्यांनी तो खड्डा उकरून पाहिला. त्यात त्यांना शिवाजीचा मृतदेह असल्याचा आढळून आला. या प्रकरणी गोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर हा खून भावानंच केल्याचे पोलिसांना तपासात आढळून आलं. त्यांनी तातडीनं हरिभाऊ खोडके व त्याचा मित्र पवन आखाडे यांना बेड्या ठोकल्या. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.